आगामी लोकसभा निवडणुका निर्भीड व निष्पक्ष वातावरणात पार पडाव्यात या दृष्टीने समाजात शांतता व सुव्यवस्था नांदावी व कायद्याचे राज्य अबाधित राहावे या पार्श्वभूमीवर वाशीम जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली वीस मार्च रोजी रात्री विशेष ऑपरेशन ऑल आऊट व कॉम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. त्यामध्ये जिल्ह्यातील वाशीम, मंगरुळपीर व कारंजा उपविभागातील प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत कॉम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. त्यामध्ये त्रेचाळीस पोलीस अधिकारी व एकशे अठ्याहत्तर पोलीस अंमलदार आणि एकोणसाठ होमगार्ड यांनी रात्री विशेष ऑपरेशन ऑल आऊट व कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभाग नोंदविला. यावेळी जिल्ह्याभरात एकाच रात्रीमध्ये सहा शस्त्र अधिनियम कारवाया करण्यात आल्या असून तसेच दारूबंदी अधिनियम अन्वयेच्या एकूण सव्वीस कारवाया करून सहा पॉईंट त्रेपन्न लाखांचा मुद्देमाल जप्त व नष्ट करण्यात आला. सूर्यास्त व सूर्योदयादरम्यान लपून छपून संदिग्ध परिस्थितीत संशयितरित्या फिरणाऱ्यांवर कलम एकशे बावीस अंतर्गत तर ताब्यातील मालमत्तेच्या मालकी हक्काबाबत समाधानकारक स्पष्टीकरण न देणाऱ्यांविरोधात एकशे चोवीस अंतर्गत कारवाया करण्यात आल्या. माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून आज पावेतो सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करून लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोनशे पन्नास पेक्षा जास्त इसमांवर कलम एकशे सात, एकशे दहा जाफो व त्र्याण्णव ब प्रोव्हिजन ॲक्ट अन्वये प्रतिबंधात्मक कारवाया करून चांगल्या वर्तवणुकीचे बंधपत्र घेण्यात आले आहे. वेगवेगळ्या ठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन व नाकाबंदी दरम्यान एकूण त्रेपन्न निगराणी बदमाश, बारा तडीपार आरोपी, पस्तीस रेकॉर्डवरील गुन्हेगार, तेरा गुन्हेगारांचे बेडे, वस्त्या व झोपडपट्ट्या तपासण्यात आल्या. त्याचबरोबर एक्केचाळीस B W oblique N B W व स्टँडिंग वॉरंटचे आरोपी तसेच अडोतीस हॉटेल धाब्यांची तपासणी केली. जिल्ह्याभरात तेरा ठिकाणी नाकाबंदी करून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लहान मोठे वाहने मिळून एकूण सहाशे अठ्याहत्तर वाहनांची तपासणी करण्यात आली. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात महत्त्वाचे शहर व गावे ठिकठिकाणी पोलीस अधिकारी, अंमलदार, सी I S F तुकडी, R C P, Q R T पथक व होमगार्ड यांच्यामार्फत रूट मार्च प्रभावीपणे केले जात आहे. यापुढेही आगामी लोकसभा निवडणुका लक्षात घेता भविष्यातही गुन्हे नियंत्रण व प्रतिबंधक कारवाईकरिता अशा प्रकारच्या ऑपरेशन ऑल आऊट व कॉम्बिंग ऑपरेशन मोहिमा अचानकपणे राबविल्या जाणार आहेत. सदर ऑपरेशन ऑल आऊट व कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक रामकृष्ण महल्ले, स्थानिक गुन्हे शाखा वाशिम व पथक तसेच सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी व पोलीस अंमलदार असे एकूण त्रेचाळीस पोलीस अधिकारी व एकशे सदुसष्ट पोलीस अंमलदारांचा समावेश आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Washim.